राज्यात घडत असलेल्या अल्पवयीन मुलीसह महिलांवरील अत्याचार घटनेवर माजी राज्यमंत्री Congress नेत्या ॲडव्होकेट yashomatithakur चांगल्याच संतापल्या आहे. जबाबदारी या विषयाचा संपूर्ण maharashtraमध्ये कचरा झाला आहे. लहान मुलांवर जे काही पोस्कोच्या केसेस होतात ते खरोखर धक्कादायक आहे. या संपूर्ण प्रकरणात भरपूर ट्रेनिंग किंवा व्यवस्था करण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट ठाकूर यांनी दिली आहे. या सरकारला लक्ष देण्याची गरज वाटत नाही आहे. जे काही प्रकरण घडत आहे amravati, akola, badlapur असो या याकरिता सरकारला मोठ्या प्रमाणात लक्ष देण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया सुद्धा आमदार yashomatithakur यांनी दिली आहे.
सेन्सिटिव्हिटी हा जो विषय आहे किंवा जबाबदारी हा विषय हा अख्ख्या maharashtraतच त्याचा कचरा झालेला आहे. महिलांवर, लहान मुलांवर ज्या काही प्रकारे पॉस्कोच्या केसेस होतात आहे हे खरोखर धक्कादायक आहे. त्या गोष्टीसाठी भरपूर सारं नियोजन, भरपूर सारं ट्रेनिंग, भरपूर सारं सायकोलॉजिकली त्या ठिकाणी व्यवस्था करण्याची गरज आहे. पण त्याच्याकडे या सरकारला लक्ष देण्याची गरजच वाटत नाही आहे. सरकार तातूर फातूर गोष्टी करताय, शॉर्ट टर्म गोल्सवर लक्ष जास्त देत आहे, लॉंग टर्म गोलवर अजिबात नाही. जे काय अकोल्यात झालं, जे काय amravatiत झालं, जे काय बदलापुरात झालं, हे सगळं धक्कादायक आहे. आणि या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी सरकारला अधिक जबाबदारीनं काम करण्याची गरज आहे.